नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 16 ऑगस्ट 2025 आणि मी आहे नागपूर जिल्ह्यातील मकर धोकडा यामध्ये तलावावर आहे आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी देणार आहे, कारण की राज्यात इतका जोरदार पाऊस पडणार आहे. तर राज्यात पोळ्याला म्हणजे 22 तारखेला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर 21 तारखेपासूनच राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे 16 ऑगस्ट. आज तुम्हाला एक सांगू इच्छितो, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, त्याच्यानंतर चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, खामगाव तालुका, शेगाव तालुका, त्याच्यानंतर नांदुरा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, चाळीसगाव तालुका, म्हणजे सांगायचं पुन्हा पारोळा, त्याच्यानंतर रावेर, सगळीकडं म्हणजे आजपासून म्हणजे 16 ऑगस्ट पासून म्हणजे आज दिवसभर असा रिमझिम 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 पाऊस राहणार आहे. काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. सांगायचं झालं तर राज्यामध्ये आज 16, 17, 18, 19, 20, 20 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात अतिमुसळधार, कुठं मुसळधार असा पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात येतात. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय करायचं, 21 तारखेनंतर राज्यातला पावसाचा जोर जोर ओसरणार आहे आणि पोळ्यापासून पाऊस कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर परत 26 तारखेच्या नंतर परत पुनरागमन पावसाचा होणार आहे, म्हणून 26 ऑगस्टला परत पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज त्याच्यानंतरचा लक्षात येतात. आणि शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, पोळ्याला म्हणजे पोळ्याला सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून खास करून आनंदाची बातमी म्हणजे 22, 23, 24, 25 तारखेपर्यंत 4-5 दिवस सूर्यदर्शन आहे. तितक्यामध्ये तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या, खतं घालायचे तर खतं घालून घ्या, कारण की त्याच्यानंतर 26 तारखेच्या नंतर परत राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर खरं तर ना आता जरा थोडं दक्ष राहावं, कारण की तुम्हाला एक सांगू इच्छितो, आज 16 ऑगस्ट पासून ते 20 ऑगस्ट पर्यंत राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात म्हणजे परभणी जिल्हा झालं, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, अहिल्यानगर, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी पूर्ण, त्याच्यानंतर धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती, त्याच्यानंतर वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, यवतमाळ, त्याच्यानंतर चंद्रपूर, या सगळीकडेच मध्ये राज्यामध्ये 20 तारखेपर्यंत दररोज एक दिवस आड मात्र चांगला जोराचा पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खास करून सगळ्यात अतिदक्षता म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो की मुंबईकरांनी काय करायचं, 19 तारखेमध्ये 18 तारखेपासून मुंबईकडे म्हणजे 18, 19, 20, 21च्या दरम्यान मुंबई नाशिककडे अतिमुसळधार काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे म्हणून मुंबई नाशिकच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा, जनतेने देखील अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रामधल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काल देखील म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस नव्हता, पण काल रात्रीच्या खूप ठिकाणी उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस झाला, कन्नड भागात देखील पाऊस नव्हता, त्या भागात देखील काल खूप पाऊस झाला. शिवना प्रकल्प देखील भरले, बरेच प्रकल्प भरले. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की 20 तारखेपर्यंत जे काही प्रकल्प भरायचे राहिलेले असेल, धरण भरायचे राहिलेले असेल, ते त्या धरणामध्ये पाणी येणार आहे. म्हणून सर्वप्रथम आनंदाची बातमी, बीड जिल्ह्यात आणखीन ह्या आताच्या ह्या पावसामध्ये म्हणजे आज 16 ऑगस्ट पासून 20 तारखेला बीड गेवराईच्या दरम्यान मध्ये त्याच्यानंतर पाथर्डीकडे अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून बीड आणि पाथर्डीच्या त्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज 16 ऑगस्टला म्हणजे वाशिम जिल्हा, मेहकर तालुका, त्याच्यानंतर लोणार तालुका, सिंदखेड राजा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर जळगाव, जळगाव पुन्हा इकडं संभाजीनगर भाग आणि असं जळगाव जिल्ह्यामध्ये आज 16-17च्या दरम्यान एक जोराचा पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज देखील लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर 16, 17, 18, 19, 20, 21 तारखेपर्यंत सगळीकडेच असा पाऊस पडणार आहे आणि पोळ्याला मात्र उघडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पोळ्याला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे 21, 22, 23, 24, 25 पर्यंत सूर्यदर्शन राहील म्हणून हे लक्षात घ्यायचं. मात्र 26 तारखेला मात्र परत पावसाचं पुनरागमन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तसेच कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, जत तालुका, त्याच्यानंतर कर्नाटकच्या शेतकऱ्याचे फोन आले, हे पाऊस कधी उघडत होतं. तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुमच्याकडं 18 तारखे म्हणजे 19 तारखेच्या नंतर तुमच्या इकडला पावसाचा जोर कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सध्या तरी मात्र 18 तारखेपर्यंत तुमच्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर कोकणपट्टी, पुणे असं या पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे चांगला म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडे आता ह्या 2 दिवस झाला एवढा पाऊस नव्हता, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या देखील शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील म्हणजे आज 16 पासून ते 20 तारखेच्या दरम्यान खूप असा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा दुष्काळ पट्टा कडा आष्टी बीड जिल्ह्यातला, कडा आष्टी बीड शिरूर, तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुमच्याकडे देखील भरपूर पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात आणखीन सगळ्यांना सांगू इच्छितो की आता हे जे पाऊस पडणार आहे, तुम्हाला एक सांगू इच्छितो की काही ठिकाणी अतिमुसळधार पडणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे, काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडणार आहे, काही ठिकाणी रिमझिम देखील राहील म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक बदल झाल्याच्या नंतर उद्या एक मेसेज दिला जाईल. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मात्र 16 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि या पावसापासून कोणताही गाव, कोणताही तालुका वंचित राहणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राहिला होता फक्त उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस कमी पडला, कमी होता, तर उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचं जळगाव असो, धरणगाव असो, त्याच्यानंतर रावेर तिकडला पारोळामध्ये, नंदुरबार, धुळे, जळगाव तिकडल्या सगळ्यामध्ये जिल्ह्या, 3 जिल्ह्यामध्ये आतापर्यंत पावसाळ्यामध्ये जितका पाऊस पडला नाही तर त्याची सरासरी ह्या पावसात तुमची ओलांडून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर माझा अंदाज आहे या 30 ऑगस्ट पर्यंत तुमच्या धुळे, नंदुरबार, जळगावची सरासरी 450 ते 500 मिलीमीटर पर्यंत नोंद झालेली दिसल, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर तुमच्या विहिरीला अद्यापही पाणी आलं नव्हतं, पण ह्या पावसामध्ये काही ठिकाणी 200 मिलीमीटर, कुठं 250 मिलीमीटर, 300 मिलीमीटर या ऑगस्टच्या शेवटपर्यंत तुमच्या इकडे पाऊस पडणार आहे आणि तुमच्या विहिरीला पाऊस येणार, पाणी येणार आहे. म्हणून हा सर्वप्रथम उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. कन्नड ताकद तो देखील आज खूप पाऊस पडणार आहे, म्हणून त्यांनी देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यभर पाऊस पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यावा. तर हे जे आम्ही ज्या ठिकाणावर अंदाज देत आहे, आज आहे 16 ऑगस्ट, मी आहे ना बुट्टे बोलून इकडं उमरेड या तालुक्याकडे जात आहे आणि इथं एक शेतकरी मिळाला. त्या ठिकाणाहून जाता जाता हे तर प्रकल्प देखील बघा पूर्व विदर्भातला भरलेला आहे आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज दिला आहे. धन्यवाद. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.